जिंतूर पोलीस ठाण्याच्या गेटमध्ये झालेल्या अपघात घटनेने आता वेगळं वळण घेतलं असून या घटनेनंतर आता अपघात पोलिसांच्या गाडीनेच झाला असल्याचा आरोप नातेवाईकांकडून करण्यात आला आहे आणि त्यामुळे मयताच्या नातेवाईकांनी पोलिसांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी करत पार्थिव पोलीस ठाण्यामध्ये आणून ठेवले. तालुक्यातील वरुड येथील दत्ता बन्सी डोंबे हे कामानिमित्त शहरात आले होते. यावेळी पोलीस ठाण्याच्या गेटमध्ये रात्रीच्या सुमारास पोलीस ठाण्यासमोर जखमी अवस्थेत ते आढळून आले. त्यांच्यावर जिंतूर येथे प्राथमिक उपचार केल्यानंतर त्यांना परभणी येथील जिल्हा रुग्णालयात घालवण्यात आले. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला असून या घटनेनंतर मयताच्या नातेवाईकांनी पोलीस प्रकरण दाबायचा प्रयत्न करत असून हा प्रकार पोलिसांच्या गाडीमुळेच झाला असल्याचा आरोप केला आहे.
मी उद्धव विश्वनाथ डोंबे मी उद्धव विश्वनाथ डोंबे राहणार वरुड.
जोरान बोला थोडं. हां हां.
ही कालची घटना झाली आपल्या जिंतूरमध्ये पोलीस स्टेशनच्या आवारात, म्हणजे मधातच, गेटच्या मधात. ते माझे चुलते होते आणि माझे चुल माझे चुलते त्यांचं नाव होतं दत्ता बनशी डोंबे, राहणार वरुड, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.
काय नाव होतं त्यांचं? हां हां.
व्यवसाय शेती होता. ते इथं काही कामानिमित्त आले आणि ते इथं पाय घसरून पडले पोलीस स्टेशनच्या आवारात आणि तिथं डी वाय एस पीची गाडी आली.
अच्छा.
अचानक डी वाय एस पी गाडीच्या डी वाय एस पीच्या गाडीच्या त्याच्या अंगावरून चाक गेलं आणि ते अचानक मरण पावलं.
अचानक नाही,
मग आता काय झालं?
आता याच्यावर आम्ही आमच्या कायदेशीर नियमानं फिर्याद दिलेली आहे.
इथं बॉडी आणली होती का तुम्ही?
हो, आणली होती.
किती वाजता?
अं, चार घंट्याखाली, म्हणजे बारा वाजता बॉडी आणली होती, साडे अकरा ते बारा वाजता.
कशामुळे आणली तुम्ही?
ते आम्हाला न- म्हणजे गुन्हा नोंद करायचा होता म्हणून.
अच्छा.
हां, त्या ज्या काही आमची घटना झाली त्या घटनेचा आम्हाला न्याय मागण्यासाठी तर आम्हाला
हं.
डी वाय एस पी साहेब नकार देत होते, आमच्या गाडीने झाला नाही म्हणून.
वेळ लागला. हां, आणि ज्या गाडीने झाला ते थोडा वेळ घातला, त्यानं नाकार दिला डी एस पी साहेबांनी, हो नाही हो नाही.
हां.
बाकीचे बी स- लोकांनी हां ते फुटेज पाहिल्याच्या नंतर लक्षात आलं आणि त्यांचे जे त्यांच्याकडून जी गलती होऊ लागली ती शेवटी त्यांना मान्य केली आणि आम्हाला जसं पाहिजे तसं त्यांना अं, करण्याचा प्रयत्न केला.
C C T V C C T V footage पुढं आल्याच्या नंतर त्यांनी
कुठे दाखवलं का तुम्हाला?
रात्रीपासून रात्रीपासून झाकून
हो, दाखवलं, फुटेज दाखवलं.
त्याच्यात त्याच्यात काय सिद्ध झालं?
ठेवला.
त्याच्यात असं सिद्ध झालं, स्वतः त्या गाडीनंच तो हे झालं, त्या माणसाच्या अंगावरून गाडीचं चाक गेलं.
असं आहे का?
आम्ही स्वतः पाहिलं आणि त्याच्यानंतर आम्ही इथं गाडी अं, आमची बॉडी समोर आणून ठेवली.
मग आता काय दाखल काय झालं?
आता असं झालं दाखल की ज्या गाडीवर आप ज्या गाडीनं झालं त्या गाडीवर गाडीचा नंबर, गाडीवर ड्रायव्हर, त्याच्यावर आम्ही अं, कायदेशीर गुन्हा दाखल केलेला आहे.
डी वाय एस पी साहेब
डी वाय एस पी साहेब स्वतः त्या गाडीत होते. डी वाय एस पी साहेबाच्या समोर ही घटना झाली. त्याच्यानंतर त्याच्यानंतर त्यानं दो एक दोन तासाच्या नंतर त्या माणसाला हलवलं आणि लवकर हलवलं असतं तो माणूस वाचला असता.
नाव सांगा, नाव.
दीड दोन तासानंतर हलवलं म्हणून तो माणूस मरण पावला. याचं सर्व सर्व म्हणजे जिम्मेदार जे डी वाय एस पी साहेब आहेत आणि याच्या डी वाय एस पी साहेबाला थोडा तरी खंत वाटायला पाहिजे. आपल्यामुळे एका माणसाचा, सामान्य शेतकऱ्यातल्या माणसाचा आज जीव गेलेला आहे. याच्याबद्दल आम्ही डी वाय एस पी साहेबाचा जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.